नमस्कार, मी लक्ष्मण, आपण पाहतायत आपला आवाज. आपण या ठिकाणी पिंपरी दुमालामध्ये आहे आणि वाघाळे नगरीचे ल- सरपंच म्हणून ज्यांची बिनविरोध निवड झालेली असे राजेंद्रजी धायबर साहेब माझ्यासोबत आहे. साहेब, तुम्हाला प्रथमतः या निवडीबद्दल खूप खूप शुभेच्छा, तुमचं अभिनंदन. अं, नेमकं काय केलं की तुम्हाला लोकांनी बिनविरोध निवडून दिलं?
काय झालं, जवळजवळ मी पंधरा वर्ष ग्रामपंचायतमध्ये काम पाहतोय. पंधरा वर्ष काम पाहत असताना अं, दोन पंचवार्षिक मी स्वतः होतो, एक पंचवार्षिक आमच्या वहिनी होत्या. काम करत असताना अं, सर्वांच्या सुखादुःखामध्ये अं, किंवा असे सार्वजनिक कामे, विकास कामे गावची, नामदार वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून मानसिंगभाई यांच्या प्रयत्नांना मी गावामध्ये विकास कामे करत होतो, करत राहू. त्याच्यामुळे लोकांनी विश्वास ठेवून मला उपसरपंच हे पद दिलं.
जनतेचे आणि एकंदरीत जी ग्रामपंचायत बॉडी आहे, तुमच्या पाठीमागे काम करणारे तुमचे जी खंदे समर्थक आहेत, त्यांचे आभार कसे व्यक्त कराल, काय धन्यवाद द्याल?
काय झालं, अ, अ, ह्या पंचवार्षिकमध्ये अ, माझे मित्र, माझे सहकारी राजेंद्र भोसले अ, हे आज उपसरपंच होऊ शकत होते, पण दिलेला शब्द आणि मित्र कसा असावा त्याचं एक उत्तम उदाहरण, त्यांनी मला शब्द दिला आणि मला तो पाळला, त्याच्याबद्दल मी त्यांचे
मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा असं.
हो हो त्यांचे आभार मानतो. त्यांनी मला चान्स दिला, आता तेही आज उपसरपंच झाले असते, मित्र तो पाळलं त्यांनी.
खर तर तुमच्यातला समझोता आणि तुमच्यातली एक ही फार महत्वाची या ठिकाणी दिसून येते. आणि आमदार साहेब आपल्या या गावामध्ये आले होते, अं, कार्यक्रम झाला, त्या ठिकाणी मनोगतही व्यक्त केलं. अं, कशी परिस्थिती राहील जिल्हा परिषद पंचायत समितीच्या दृष्टीनं?
जिल्हा परिषद मध्ये मानसिंगभाईंच्या अं, माध्यमातून आमच्या गावामध्ये किंवा आपल्या अं, गटामध्ये भरपूर अशी विकास कामे त्यांनी केलेली आहेत. त्यांचं श्रेय किंवा त्यांनी जे के कामे केलेत ते आमच्या वहिनी ज्योती वहिनींना नक्कीच त्याचा फायदा होईल, तर बहुसंख्य मताने निवडून येतील.
खर तर सरपंचांनी खूप अ, चांगल्या पद्धतीची भावना व्यक्त केलेली आहे. गावच्या ग्रामस्थांना आणि ग्रामपंचायत जे सदस्य आहेत, उपसरपंच आहेत, त्यांना देखील धन्यवाद या ठिकाणी व्यक्त केलेले आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट समीक्षा घोलप, मी लक्ष्मण दातखिळे, आपला आवाज, पिंपरी दुमाला.